जो आपला जागतिक विश्वविक्रम आहे त्याची आम्हाला फक्त बराबरी करायची. आमचा हा येस, म्हणजे चल उतरले, चल साहेब.
मला 9thar म्हणायचं.
जे नाही घडलं ना ते आपण घडवणार. तुमची जिद्द, तुमची मेहनत हीच भावना आपल्याला वर आणू शकते. शेवटच्या दमपर्यंत लढा रे, जिंकणार म्हणजे जिंकणार, शेवटच्या दमपर्यंत.
नमस्कार मित्रांनो, मी THANEKAR SAHIL आणि आत्ता आपण चाललो आहे एका गोविंदा पथकाकडे. ते गोविंदा पथक म्हणजे आई चिखलादेवी गोविंदा पथक, आम्ही कोपरीकर या गोविंदा पथकाकडे आपण चाललो आहे. काही मोजकेच दिवस उरले दहीहंडीला आणि बघूया एका शेवटच्या टप्प्यात आपण आलो आहे दहीहंडीच्या. बघूया त्यांची प्रॅक्टिस कशी चालू आहे आणि आपण आता थेट त्यांच्या ग्राउंडवरती जाऊया आणि बघूया ते कशी प्रॅक्टिस करतात.
ही सायकल या वरनं पाडी ना, मी आता आवाज निघाला सर. सौरभ योग्या, सौरभ तुम्ही दोघं पण स्टँड व्हा. होय परत आवाज, शांत बसा रे. चले सौरभ, कडक हो. काय सौरभ, चल कडक राहा सौरभ, शाबास. कर लावा असा कडक एकदम व्यवस्थित.
आवाज कमी रे. चले नैतिक, चल काय एवढा हलतोय? होय चल, होय यालाच बघ रे केकीला. चल सौरभ, मस्त या, शाबास. हा चल डाऊन, येऊ घ्या पुढे जरा. बरोबर आहे नैतिक, बरोबर आहे. चल मस्त, चल बरोबर आहे. ए बाळा, ए याला पकड, याला पकड, श्रीकांतला. चल नैतिक एक कंट्रोल कर, नैतिक एक कंट्रोल कर. शाबास. ए कंट्रोल कर. चल नैतिक एक आहे, नैतिक एक कंट्रोल कर. होय
समोरच्यांना येऊ दे, तुम्ही थांबून राहा. समोरच्यांना येऊ दे, तुम्ही थांबून राहा.
ट्रायंगल कडक राहा. बेस आत घे, बेस सहा वाले आत घ्या. शाबास. हात वर काढ, हात वर ना काढ. हा असा, हा असा. तू आतमध्ये ये आता, तू आत ये. झाला झाला. बरोबर आहे, आवाज नको आता. शाबास, बरोबर आहे. चल हा बरोबर आहे, आता एकदम बरोबर आहे. स्टँड राहा. चल रे ईशान, शाबास. तर दुसरी बेकी येईल. मस्त. सहा एकदम कडक आहेत. सहाला सपोर्ट द्या व्यवस्थित.
बरोबर आहे सगळं.
ओय, आवाज नाही पाहिजे. हु हा हु. सौरभ कडक राहा बाहेर. चल शाबास. चल डाऊन. ए कडक उभा राहा विशाल नैतिक. सहा बेकी पॅकिंग आली आहे. दोघांनी पॅकिंग व्यवस्थित राहा. सहा कडक राहा. एक अटेम्प्ट फक्त पास करा. एक वाडेकर 2 मिनिटं थांब, पाय ठेवून द्या. आता ठेव. 2 मिनिटं कंट्रोल करा फक्त. 1 2 3. शाबास. चल शाबास. कडक राहा. ट्रायंगल कडक राहा. हात वर करा. हा बस, असाच पाहिजे मला. चल या लवकर, आवाज कमी करा. शाबास. चल शाबास. ताई कडक राहा. मस्त. पण तू स्टँड राहा. बरोबर आहे. चल मस्त. शाबास. देव यात ये. बरोबर आहे. चल बेकी कडक हो. शाबास.
समोर बघा बेकी, समोर बघा.
शाबास. आवाज नको. बरोबर आहे. चल स्टँड हो. पाच वाले कडक. चल योग्य योग्य. शाबास. योग्य. चल उतरले. चल साई. आता फक्त थर लावतोय, ते फक्त खाली आणा. 2. होय बेकी कडक होऊन जा पटकन. हा बस बरोबर. अरे सावकाश हो जरा. चल बुवा. शाबास. चल बुवा. हा बरोबर आहे. चल शाबास. सर कडक होऊन जा. आवाज कमी. चल सागर बसला. चल मस्त. ओमच्या बाजूला संभळ फक्त बेकी. शाबास. फक्त 10 सेकंद. हा बरोबर आहे. चल मस्त.
शबास. 1 2 3 4 5, आवाज नको. 6, योग्याला समोर. 7 8, 1 1 आचका. 9, शबास. 10, चल डाऊन. ए 6 झाले का व्यवस्थित? 6 6 झाले का? ट्रायंगल ये पटकन. शाबास, चल. 1 2 3, 6 कडक. ए 6 पुश नका देऊ, ए पुश नका देऊ रे. चल 6 कडक हो. होय कडक राहा. हा शाबास, चल बरोबर आहे. बेकीवर बेकी आली मस्त भावानो. कडक. चल रुपया आत ये, 6 जण आत या. चल बरोबर आहे. ए आवाज नको. चल शाबास. चल मेकीवर मेकी आले मस्त. सागर येतोय. चल शाबास. एक आजका काढा फक्त भावानो, बस. शाबास. चल बरोबर आहे. चल साहिल कडक राहा. शाबास. हा बरोबर आहे. चल मस्त. रुपया वर घे, खांदा दाबावर बस का साहिल नको. शाबास. चल डाऊन. ए डाऊन होतोय रे. तुमची आवाज, तुमची कमजोरी, तुमचा ठीक आहे बाबा. वर एक सेट माझा जास्त तोपर्यंत आवाज झाला ॲग्री. 6 मला बाबा सेट होऊ देत, शिड्या सेट होऊ देत. 6 नंतर वरची स्टेप येताना कशाला आवाज पाहिजे? 6च्या वर एकदा ट्रायंगल पोहोचला ना तिथनं आवाज बंद करा भावांनो. तुम्ही आरामशीर 7 8 जाग्यावर लावाल. जाग्याव लावले ना 8 जाग्याव, हेच मोठे हेवी लावा 7 फक्त. 8वा 9वा सोडून द्या. तुम्हालाही माहिती आहे 8वा 9वा नील आपला काय करतो ते. फक्त सागरच्या वर सर्वेश आणि थर उतरा. 3 दिवस आहेत, ट्राय करू. पण आज परत भावांनो सांगतो, तुमची जिद्द, तुमची मेहनत हीच भावना आपल्याला वर आणू शकते. तुमच्यासाठी ना भावांनो रोज ना आपलं नशीब, मी पहिल्यापासून सांगतोय, नशीब आपलं रोज चांगलं आहे. बेसला पोरगा आला, बेसला नाव सांग बाबा. मंदार. मंदार कुठं आला? कोपरी.
खेळणारा पोरगा आहे, खेळणारी पोरं आहेत ही. बॉडी लँग्वेज सांगते, खेळणारी पोरं आहेत, लक्षात ठेवा. तुमच्यासाठी आले. बेस मारलाच मारला, बेकी पण मारली, बेकीवर 3 होते, लक्षात ठेवा. पहिलाच दिवस एवढं सोपं नाहीये, एवढा सोपं नाही. ऐका, यानं ट्रायंगल मारला, ट्रायंगलवर बेकी, पन्या वर 2. कुठं आला? नाव सांग. वैभव. कुठं आला? कोपरी. कुठं आला? आज 2 महिने घासतोय. शेवटच्या दिवशी ना भावांनो ताकदीनं उभं राहा रे. नाही थर लागला ना बोलेल ते अरे, फक्त ताकद ठेवा. तुमची ताकद शेवटपर्यंत, बोलतात ना शेवटच्या श्वासापर्यंत रोखून धरा. थर खाली लावून उतरवणार. एक जरी त्यातला गळपटला ना एक, भावांनो अख्खा थर खाली आणणार. सगळं व्यवस्थित चाललंय. 12 वरती 6 टाकले, 6 वरती 3 टाकले, 3 वरती बेकी टाकली, बेकीवर बेकी टाकली, खांब टाकला, नील पण टाकला. राहिले किती? फक्त 6ची शिडी आणि 2 राहिले. नील आपला बारकीला पटकन आणतो, लक्षात ठेवा. सागर जर स्टँड झाला आणि सर्वेश त्याच्यावर बसला, तिथनं फक्त आणि फक्त 10 सेकंद राहा. 10 सेकंद, 10 सेकंदात नाही खेळ झाला ना भावांनो, बोलेल ते अरे. ठाण्यामध्ये आपला गोविंदा 100% 9 लावणार, 100%. जेवढी मेहनत करते ना भावा, त्या मेहनतीचं नक्की आपलं चीज होणार. पण थोडीशी कळ काढा, एवढं सोपं नाहीये. हे जे सगळं केलं ना भावांनो, हे कधी 13 वर्षात नाही झालं. बरोबर सर विजय सर, बरोबर बांधे सर? हे 13 वर्षात, मी काय माझं मोठं सांगत नाहीये, पण हे जे 13 वर्षात नाही झालेलं आहे, बेकीवर बेकी कधी 7 नाही मारले, 8 कधी नाही टाकले, बेकीवर बेकी टाकून वरती कधी 7 नाही नेले, कधीच नाही नेले 12च्या बेसवर. हे जे केलंय ना, ही फक्त तुमची मेहनत. त्या तुमच्या मेहनतीमुळे आपण इतक्या वर चढत चाललोय. सर लोक बोलायचं काम करणार, ओरडायचं काम करणार, राहायचं काम तुमचं आहे. जेवढ्या ताकदीनं उभं राहाल तेवढ्या ताकदीनं आपला थर उभा राहील. तुम्हाला वाटत असेल की आपला गोविंदा कुठेतरी मोठ्या स्टेजवर न्यायचा आहे, तर भावानं तुमच्या सगळ्यांची साथ हवी. तुम्ही सगळे जर एकत्र आला ना तर बोलतात ना, ही मूठ सगळं काही करू शकते. ही मूठ आपल्याला खूप जाम घट्ट करायची तरच आपण थर लावू शकतो. उभेच राहणार. राहायचंय कोणाला वर 6ला आणि ट्रायंगलला. ते लोक एकदा कळ काढली, बेकीवरची बेकी कळ काढते. सागरचा विषय नाही, सर्वेचा विषय नाही, नीलचा विषय नाही, बारकीचा तर विषयच नाही. आपल्या नशिबात आहेत ना खूप चांगल्या गोष्टी घडत चालल्यात, चालल्यात ना? खरं चांगल्या गोष्टी चालल्यात. जे न होणार ते आपण घडवत चाललोय. आणि 16 तारखेला पण जे नाही घडलं ना ते आपण घडवणार.
तुम्ही लोकांनी साथ सोडू नका. शेवटच्या दमपर्यंत लढा रे. जिंकणार म्हणजे जिंकणार, शेवटच्या दमपर्यंत. थोडासा चेंजेस करेन मी. 6 वाले पण कडक आहेत, 2 पॅकिंग आणली आहे. तुम्हाला वाटत असेल एक पॅकिंग आणखीन आणू तर मी बहुतेक ती नंतर आतमध्ये.
गणपती बाप्पा माते की जय, आगे वाले की जय, माते की जय, एलकोट एलकोट आनंदाचा श्री कृष्ण भगवान की जय. हर हर बोल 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 बजरंग बली की
जय. बोले सोनिया वाहेगुरु दा खालसा, श्री वेंकटरमण रे गोविंदा रे गोविंदा, साईनाथ महाराज की जय.
बोला सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय. हर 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 हर.
आणि आज आपण आलोय आम्ही कोपरीकर या गोविंद पथकाकडे. आई चिखलादेवी गोविंद पथकाचं नाव आहे. आपण त्यांच्या प्रशिक्षकांना भेटू. सर नमस्कार. आपल्या गोविंदा पथकाचे प्रशिक्षक तुम्ही तिघा, ते मला जरा आपल्या तिघांचं जरा नाव सांगितलं तर बरं होईल.
माझं नाव चंद्रशेखर बांगळे. आज 13 वर्ष झाले आम्ही या गोविंदा पथकाचे सदस्य म्हणून आहे.
माझं नाव ऋषिकांत शिंदे. मी सध्या 3 वर्ष झाले इथे शिकवतो. 3 वर्षामध्ये भरपूर प्रगती आहे. ह्याच्या अगोदर पण पोरं आपली थर व्यवस्थित लावत होती. 7 थर लागले व्यवस्थित. 8चा पण प्रयत्न केला होता. 8 माझ्या मतानं आम्ही बसवले पण ते उतरू नाही शकले. पण गेल्या 3 वर्षामध्ये बऱ्यापैकी 7 लावून उतरवले. त्याच्यानंतर आम्ही 8चा प्रयत्न केला. 8 आम्ही व्यवस्थित कडक लावले, पडलो. पण मागच्या वर्षी आम्ही 5 ठिकाणी कडक 8 लावले आणि उतरवले सुद्धा.
याबद्दल तुमचं सर अभिनंदन.
Thank you.
ह्या वर्षी, येत्या वर्षी आता काही दिवस उरले, थोडे दिवस उरले, तर ह्या येत्या वर्षी तुमचं मानस काय आहे? ह्या वर्षीचं ध्येय काय आहे तुमचं? किती थर लावायला यावर्षी?
ध्येय आम्ही असं काय ठेवलं नाही, पण आमच्या एक मुलांमध्ये गोविंदामध्ये खरं जिद्द आहे. 8 आम्ही लावून उतरवले, पण ह्या वर्षी आम्हाला असं वाटतंय की आम्ही जो आपला जागतिक विश्वविक्रम आहे त्याची आम्हाला फक्त बराबरी करायची. आमचा हा येस, म्हणजे आम्ही 9ला पुरेपूर प्रयत्न करतोय.
म्हणजे तुम्हाला 9 थर म्हणायचं?
आमच्या पोरांमध्ये पण तेवढी जिद्द दिसते. आम्ही जाग्यावरती पण आता मोठे 7 लावायचा प्रयत्न केला, तो आमचा यशस्वी ठरलाय. राहिले वरचे 2 तर त्यासाठी पण खूप प्रयत्न, खूप कष्ट करायचे आहेत, खूप मेहनत करायचीच आहे, पण तोही आम्ही करणार आहे. पण या वर्षी आमची जिद्द आहे पोरांची की आपण यावर्षी 9चा प्रयत्न करणार.
तर त्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आई गावदेवी चरणी आपण प्रार्थना करू की तुमचे थर लागू दे.
धन्यवाद, धन्यवाद.